हातातील मोबाईल क्षणात जगभरातील घडामोडी वापरत्या पर्यंत पोहचवतो याचाच फायदा घेत पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी सोशल मीडियाच्या माध्यमातून भारताविरोधी अफवा पसरवण्याचा जोरदार प्रयत्न सुरू होता संपूर्ण भारतीय बनावटीच्या असलेल्या एआय या ॲपवरून अफवा पसरवल्यास त्याच्यावर अधिक विश्वास ठेवला जाईल या हेतूने पाकिस्तानातून ॲपवर दिवसभरात बाराशेहून अधिक रिक्वेस्ट धाडण्यात आल्या मात्र नेहमीपेक्षा येणाऱ्या रिक्वेस्ट वाढल्याचं आणि त्यातही याद्वारे भारताविरोधी मेसेज पाठवले जात असल्याचं लक्षात येताच ॲपचे निर्मात्या डोंबिवलीकर तरुणांनी पाकिस्तानच्या सर्व रिक्वेस्ट फेटाळून ही अकाऊंट ब्लॉक करत व्यवसायापेक्षा देशप्रेमाला महत्व दिलंय डोंबिवलीतील कपिल अगरवाल या तरुणाने ओमकार मयकर आणि ए आय तज्ञ यश कदम यांच्यासह देशभरातील तज्ज्ञ इंजिनियर्सना एकत्र आणून एआय नवे कोऱ्या ऍप बाजारात आणले असून सोशल मीडियावरील अनेक प्रचलित ऍपना हे ऍप टक्कर देत आहे चार महिन्याच्या कालावधीत या ऍपने दहा, दहा लाखापेक्षा अधिक सबस्क्रायबर झाले असून इतर ऍपच्या तोडीस तोड माहिती पुरवणारे ऍप लोकांच्या पसंतीस उतरत आहे बावीस एप्रिल रोजी पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पुढील काळात निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून पाकिस्तानी हॅकरनी सर्वच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बनावट अकाउंट तयार करून त्याद्वारे भारताविरोधी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न चालवला होता मात्र याची कुणकुण लागताच अग्रवाल यांनी त्यांच्या टीमने त्यांचा हा प्रयत्न हाणून पाडताना आपल्या वापरकर्त्यापर्यंत चुकीची माहिती पोहोचू नये यासाठी दोन दिवसात बाराशे पाकिस्तानी रिक्वेस्ट रिजेक्ट केल्या देशप्रेमापुढे व्यवसाय कधीही मोठा नाही देशाबद्दल योग्य योग अशी माहिती जगभरात पोचावी चुकीचे मेसेज समज गैरसमज आपल्या माध्यमातून पसरले जाऊ नयेत याची काळजी घेऊनच आपण या रिक्वेस्ट फेटाळल्याचं अगरवाल यांनी सांगितलंय माझं नाव यश कदम आहे मी टेक्नॉलॉजी हेड म्हणून टेफ्यू मध्ये काम करत आहे ज्या वेळेला हे पहलगामचं प्रकरण झालं त्याच्यानंतर आम्ही असं फाइंड आउट केलं की एक सत्तावीस ते एकोणतीस च्या दरम्यान आम्हाला खूप पाकिस्तानमधून रिक्वेस्ट येत होत्या पूर्वी पण पाकिस्तानमधून आमचे युजर्स होते आणि ते नॉर्मल कॉन्टेंट टाकत होते पण त्या एका पिरियडमध्ये जास्त सर्च आला आणि जवळपास एक आम्हाला एक साठ एक हजार त्या रिक्वेस्ट आल्या आणि प्लस त्याच्यामध्ये खूप सारे फॉल्स नेरेटिव्हवाले फॉल्स प्रोपोगंडावाले कॉन्टेंट सर्व करायला लागले मग आम्ही डिसिजन घेऊन तो सगळा कॉन्टेंट डिलीट केला प्लस नंतर तिकडनं येणाऱ्या सर्व रिक्वेस्टला मी ब्लॉक करून टाकलं आणि मेजरली त्यांचं पॉइंट हा होता की त्यांना इंडियाच्या अगेन्स्ट फेक नरेटिव्ह बसवायचं होतं जसं तुम्ही बघता बाकी सगळ्यां सगळ्या ठिकाणी ते त्यांचे व्हिडिओ दाखवत होते की आ, ड्रोन शूट केलेत हे शूट केलेत मोबाईल गेममधले व्हिडिओ व्हिडिओ टाकत होते तर तसे सगळे व्हिडिओ आमच्या इकडे टाकले प्लस पाकिस्तान आर्मीतले नेव्हीतले काही काही कमांडर आणि काही टेररिस्ट त्यांचे पण व्हिडिओज होते जसे जे आम्हाला कळले की तसे काही व्हिडिओज होते तर आम्ही तसे ब्लॉक करून टाकले आणि मग नंतर पाकिस्तानमधे येणाऱ्या सगळ्या रिक्वेस्टला ब्लॉक करून टाकलं आणि प्लस आता जे जुने अकाउंट्स होते त्यांना पण आम्ही ब्लॉक केलं आणि आम्ही आमची सर्विस जी आहे ती पाकिस्तानमध्ये स्टॉप केलेली आहे नमस्कार माझं नाव ओंकार मायकर सो मी या कंपनीत ॲज अ सी टी ओ काम करतो तर आमच्या ॲपचं नाव आहे आय ए आय Uh, हा एक सोशल मीडिया ॲप आहे जसे बाकीचे सोशल मीडिया ॲप आहे तसंच तुम्ही ते कोणता पण तुमचा कॉन्टेंट अपलोड करू शकता त्या व्यतिरिक्त आम्ही अड्डा त्याच्यानंतर फॅमिली ट्री त्याच्यानंतर क्रिएटर्ससाठी भरपूर सारे विविध असे ऑप्शन्स दिले आहेत जे इतर सोशल मीडियामध्ये तुम्हाला भेटणार नाही आत्तापर्यंत आमचे एक लाखच्या वरती डाउनलोड झाले आहेत आणि स्टील यू आर तर आता प्रॉब्लेम असा झालेला की अराऊंड सत्तावीस ते एकोणतीसच्या दरम्याने जेव्हा हे वॉरच चालू होतं त्यामध्ये आम्हाला हे समजत होतं की रिक्वेस्ट पाकिस्तान स्पेसिफिक जास्त जास्त यायला लागले आणि त्याच्यानंतर एक सर्टन पॉइंट नंतर म्हणजे आम्ही अलाव केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की हे जास्त होतंय मग आम्ही त्यांना त्या ते युजर्सना ब्लॉक करायला लागलो तर आम्हाला समजलं की जवळपास बाराशे ते ते तेराशे अकाउंट पाकिस्तानमधनं क्रिएट झाले होते आणि त्याच्यानंतर ते लोक व्हिडिओज टाकत होते आणि ते सगळे नरेटिव्ह असे पसरवत होते की आम्ही इंडियाला हरवलं किंवा आम्ही इंडियाचा रफायल पाडला आणि म्हणजे फॉल्स नरेटिव्ह त्यांना हे करायचं होता लोकांना दाखवायचा होता आणि त्याच्यासाठी हे सगळे व्हिडिओज टाकत होते आम्हाला समजलं तसंच आम्ही त्या व्हिडीओजना स्टॉप केलं ब्लॉक करून टाकलं त्या युजर्सना पण आता ते आम्ही त्यांना अलाव नाही करते म्हणजे आपलं ॲप यूज करायला